नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे SidVlogs मध्ये. अं, आज आम्ही अं, चाललो आहोत रेवदंडा बीचला आणि अं, तेही माझ्या ऑफिस कलिग सोबत.
कधी कधी आमच्या गावात
मग फ्रेंड्स बोलू,
फ्रेंड बोल फ्रेंड बोल.
ऑफिसच्या मित्रांसोबत चाललोय रेवदंडा बीचला. यश आहे, जिज्ञासा आहे, आशिष आहे आणि आमचे senior front end developer
हा, काय काय front end नाही, full stack.
full stack. Okay, full
सध्या फुल स्टॅक, सध्या फुल स्टॅक.
full stack आहे. ठीक आहे, सध्या फुल स्टॅक.
सध्या फुल स्टॅक आहे.
तर सध्याच्या फुल स्टॅक डेव्हलपर आदित्य देवगड.
सॉरी सर, माफ करा.
तीन गाड्या आहेत, तीन गाड्यांवर पेट्रोल पंपचा हात दाखवा, विषय संपला. तर तर
आपण पुन्हा राईडची तयारी करून आलोय बघ, वायर बिअर सगळं घेऊन आलोय.
हा मीना आणली भाई, अडॅप्टर आणला का आयफोनचा?
हा, असेल तर
अडॅप्टर आणलाय पण माझ्याकडे चार्जर आहे. प्रॉब्लेम तो झालाय.
का म्हणजे तू टाईम हे काय तिथे
जाऊ दे, हॉटेल हॉटेलमध्ये थांबल्यावर आपण काय ते करू.
ठीक आहे ना माझा ती तू लाईटनिंग
बोलला असता ना मग मला नवीन केबल घेतली असती तुझ्यासाठी तेवढ्यासाठी नवीन.
होता का तू? चला आता काय अजून इथे थांबायचं?
तर तुझी पहाट कशी झाली मित्रा?
त्याला काय बोलायचं नाही, या माणसाला मारायला धरून
ब्लॉग मध्ये मेन फोकस सरांवरती असणार आहे, तर सगळ्यांनी लक्षात घ्या.
सरांनी त्यांचा प्लॅन कॅन्सल करून आलेले आहेत.
शिव्या खाऊन फक्त प्लॅन करून शिव्या खाऊन आलो मी, माहिती आहे का तुझ्यासाठी.
पाच वाजता सर उठले आपल्यासाठी, तर सरांचं खूप खूप असे आभार.
एवढ्या सकाळी ऑफिसला मी कधी उठलो नव्हतो माहितीये का तू?
पेट्रोल पंप शोधत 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 शोधत
अरे रोडवर मिल सकता था
गल्ली गल्ली बोला.
तर भाई
गुगल गुगल मॅपचा पहिला बळी. आराम से.
काही दाखवतो माहितीये का? वो अपन जो रास्ते पे जा रहे थे ना, उधर से भी एक रास्ता है, चल.
माझ्या ब्लॉगची खराब सुरुवात कधी झाली नव्हती. आमच्या आशिष भाऊंनी थोडी चूक केली आहे की त्यांनी राईड स्टार्ट होण्या अगोदर पेट्रोल भरलेलं नाहीये आणि आता पेट्रोलच्या नादामध्ये आम्ही अख्खं नेरूळ फिरतोय पेट्रोल पंपच्या शोधामध्ये, नेरूळच्या गल्ल्या गल्ल्या गल्ल्या. त्यात आमच्या आदित्य साहेबांनी मॅप लावला होता आणि तो मॅप कोणाच्या तरी घरातच घेऊन गेला. यार शी, खूप बेकार दिन झाला सकाळ सकाळ. भाई साहब, आता आपण जरा सीट चेंज केली आहे. पहिला मी आशिषच्या गाडीवर होतो, आता आदित्यच्या गाडीवर आलोय, कारण आम्हाला जरा मॅप फॉलो करायचा आहे. आणि उरण तालुक्याचा हा एरिया खूप भन्नाट आहे. सेम टू सेम गाव. आहा, काय रोड आहे हमरापूर मध्ये. आणि घरोघरी कला केंद्र आहे बापांचं. काय बोलतात रे भाई, कारखाना तेच बोलू शकतो आता. हा, इथे बाप्पाला घडवलं जातं. घरोघरी आहे, घरोघरी. वा, हे बघा, घरोघरी मातीच्या चुली, तसंच घरोघरी बाप्पाचा कला केंद्र आहे. नाहीच अरे बघ, पूर्ण शेतामध्येच ठेवलेत. तो बरसों के बाद गोरी जिज्ञासा काली हो गई है.
बरसों के बाद,
वर्ष गेला
कई दिनों के बाद.
हाँ, वो हुई नहीं है ना अभी.
आता कुठे?
काय नाही रेवदंडा भाई. आता जरा आपण एक पोटभर.
पोटभर एकदम भाई.
सलाम अलैकुम, सलाम अलैकुम. हिला ना हिला ती कानटोपी आणायला पाहिजे होती आजोबांची. डोळे उघडे असतात ना का त्याला. आम्ही मस्त नाश्ता वगैरे करून निघालोय परत. आमची गाडी सध्या तरी लेट आहे आणि आता तो उशीर झालेला आहे, तो काय भरून नाही काढू शकत. असा पण दिवस जाणार आहे, तर जाऊ देत. तुझी नि माझी भेटती क्षणोक्षणी का आठवते, काहीतरी का वाटते, काहीतरी होते नवे. माझी आवडती गाडी हॅशटॅग the Lalpari. काहीतरी ओ हो हो हो.
अलिबाग नगरीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Welcome to epic Alibag. Go man go. कारले खिंडीत पोहोचलोय आणि अ, थोड्याच वेळात आपण रेवदंडा बीचला पोहोचू. And finally we are here at beach, the beach.
आता थोडी ताप फिरेल ना.
लगा दो इधर छाव में किधर तो गाड़ी को भी जरा आराम करने दो. अरे उतरो उतरो. <laughs> The Pokemon Shahid Yash Mahadik.
हा, शाहिद मला डिग्री भेटली.
हाँ, लाइफ टाइम साठी भाई करोड़ों के हेलमेट ले लो.
तीन बिलांग करोड.
क्या जिज्ञासा, परेशान दिख रहे हो काला होने से.
एम एच चौदा मध्ये कुठून
जिज्ञासा बोलते मी ओडिसाला आल्याचीच फिलिंग येते मला.
का?
बोलते ओडिसाच वाटतंय, मुंबई वाटतच नाही. बोलू मुंबई आहेच नाही.
मुंबई के बाहर हो आप अभी.
वही तो नहीं हुई है आप काली, हो जाओगे अभी.
मंडे को सब काले दिखेंगे.
हाँ ना, रजनी सर विचारते ना,
रणजीत सर बोलते सब एक ही शेड में क्यों दिख रहे हैं?
क्रेयॉन्स मार के आए.
कोई दिखाओगे तो देखेंगे.
चला चला बाबा चला.
चला ये बस झाला.
Developers are on the roll. Finally आम्ही रेवदंडा बीचवर पोहोचलोय. किती वाजले तरी भावांनो?
पावणे बारा झाले, पावणे बारा.
पावणे बारा.
पोहोचायचं होतं अकरा वाजता. अकरा पण नाही, साडे दहा.
दरवर्षीप्रमाणे दीड तास लेट.
दीड. अरे कोणतरी म्हणत होतं सकाळी आपण लवकर पोहोचू,
नाही,
लवकर निघू आणि लवकर पोहोचू आणि सनराईज बघू. पाम बीच आईच्या गावात त्या सनराईजच्या.
आता मी दोन चुका झाल्या त्या सांगतो. एकाने मॅप लावला पेट्रोल पंपचा. <laughs>
अरे संस्कृत, अरे संतेत नाव होतं संस्कृती, दुकान होतं, दुकानाला पेट्रोल पंप लावलं बोल.
हा, आणि ते दुकान कुठेतरी गल्ली पोळ्यात एकदम म्हणजे एवढा एकदम अडचणीच्या जागेमध्ये होता. भाऊ मस्त घुसत चालला गाडी घेऊन आणि त्याच्या मागे आम्ही दोघं.
आणि नंतर तिथे चिडत आलो डायरेक्ट. मी काय नाही, मी चिडत म्हणून उडवली असती डायरेक्ट.
आणि त्याच्यानंतरला आमचे साहेब यांना एक मोठा सत्कार केला पाहिजे.
इंदोरीकर महाराज.
पेट्रोल ह्यांनी भरलं नाही गाडीत, मग काय परत फिरत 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 आलो.
अरे थांब एक मिनिट, दोघं दोघं
कुठे गेले?
मागे अदृश्य झाले.
ऊन जरा जास्तच वाढलं.
तीन तीन पाच पाच जण आहोत.
और कहीं कई संख्या में केकड़े।
डोळे बारीक होतात उन्हाने. हम्म भाऊ त्या धावऱ्या खेकड्यांना मकडी बोलतोय. कसं बोलायचं याला आता? जरा किल्ल्यावरती जाऊया रेवदंड्याच्या, तो आपल्याला बघायचा आहे. बीच काय आपण असं पण रोजच बघतो. आणि तिकडे समोर आहे तो कोरलाई किल्ला, जो रेवदंड्याची जी खाडी आहे ही क्रॉस करून ब्रिजवरून तिकडे कोरलाई किल्ल्यावर जायला रस्ता आहे. आणि तिकडून पण एक छान असा व्ह्यू दिसतो कोरलाई किल्ल्यावरून. आता आपल्याला वेळ नाहीये, आपलं डेस्टिनेशन हा आजचा इथेच आहे. क्या जिज्ञासा कैसा लग रहा है
काली हो गई होगा.
हाँ, काली तो हो गई.
On beach day?
आशीषला विचारलंस की नाही?
विचारा ना भाई.
आशीष कैसा लग रहा है?
इंदौर से आए हुए लोग को कैसा लग रहा है?
नहीं आशीष, इंदौर में बीच नहीं है ना रे?
नाही,
समुंदर नहीं है ना?
नदियां है पाँच पाँच।
नदियां भी तुम लोग की इधर बहुत बड़ी बड़ी होती है.
हाँ, लंबी जाती है तो रास्ते में।
सातारकर आले, सातारकर.
तो वाटते एखाद्या खेकड्यावरती पाय देऊ शकतो.
नाही, एवढा नाही येणार पायाखाली. तुझ्या पायाखाली ते येतील, तेवढं त्यांचं नशीब नाही.
इज्जत दिली का काढली काय समजू मी आता?
तू जे तू जे काय समजशील ते तुझं.
ये रे थोडा काय भटकी ऐसा दुखी आत्मा जैसे सेमी आत्मा.
नाही, आपण किल्ल्याजवळ आलो आहोत. किल्ल्याला जरा भगदाड जास्तच पडलेले दिसत आहेत, खतरनाक.
ऐसा थोड़ा थोड़ा ऐसा चेस्ट बाहर, थोड़ा सा, इतना नहीं.
Model set, director, photographer,
<laughs>
हाँ बस बस मस्त पोज है. वो हाथों के पंजे इतने
model.
ऐसा समोर
खोलने की जरूरत नहीं है.
इसको दिखा, इसको दिखा.
हे बघ, असा फोटो काढत होतो तुला.
ये कैसे ऐसे लेना था.
हा ना, पोकीमॉन सारखा बसतोय.
दिसते का?
दिसतोय दिसतोय.
आणि हे बघ, हा पण फोटो चांगला आलेला, फक्त थोडं तू खाली बघितलं असता.
यो यो ना, असू दे, तू करतो की बाबा एवढे फोटो एडिट पण करायचे.
हा हो आपली घेतो
हा ना भाई,
अरे
फोटो काढायचे.
हे काय सांची बिंची का लिहिलंस तू? हे का लिहिलं तू
आणि तू पायाने कसं काय काढलं रे एवढं?
आशिष उभा होता ना इथे?
आशिष, आशिष सांचे कोण आहे?
भाई? आशिष का लिहितोय?
यहाँ इस नाम से कोई मेरा ताल्लुक नहीं है.
<laughs>
आशिष
खरं सांग, सात बारावर कोणतं नाव आहे? आ जाओ आ जाओ बॉयज.
हा गारा माहितीये.
कसला आवाज येतोय बघ, एक नंबर आवाज येते भाई, मस्त.
अरे जरा बरं वाटलं रे भेंडी.
चलो आ जाओ आ जाओ ऊपर, चलो चलो दादर दादर दादर, चलो भाई आगे चलो. चालूच आहे, सगळ्यांची घ्या, माझी पण घ्या. ही चुनापट्टीचा तो प्लॅटफॉर्म चढत्या का आता?
हो ना, तिकडे.
तिला रोज तिथे हात द्यावा लागतो कोण असेल सोबत तर.
अरे आता जरा बरं वाटलं रे.
अरे कैसा था खाना, कैसा था खाना, खाना कैसा था? रिव्यू तो दे. ओडिशा की पब्लिक तो सूखा सूखा ही खाती है, उनको ग्रेवी नहीं चलती है, क्या मालूम नहीं. और बोलते हैं ओडिशा में आओ मुंबई का खाना भूल जाओगे भाई साहब. आता आम्ही थांबलो रिलॅक्स बीच रिसॉर्टमध्ये. यशचा तो मित्र आहे, त्याच्याच म्हणजे त्या मित्राचं हे रिसॉर्ट आहे, रेस्टॉरंट आहे. भाई एक नंबर होतं जेवण.
अजून काय काय झालं?
नागावमध्ये बीच रोडला तिथे जस्ट एंट्री मारली ना आपण चौकातून, तर इथेच आहे. जेवण एक नंबर होता. पोट भरला, आता निघतोय भाई. आणि यशच्या मित्रा धन्यवाद.
उसमें रख लेना बैग में.
आता चाललोय वर्सोली बीचला. आमचा यश दादा त्याच्या प्रेमामध्ये पडलाय वर्सोली बीचच्या. So let's go. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, गीत गारे धुंद बारे, ला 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 ला, गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, कळाही तरी अशी चिंब चिंब नाहते.
ए, तू कब निकलने वाला मैं? सुनना
वर्सोली बीच शोधत शोधत गुगल मॅपवर आलोय आणि वर्सोली बीचचा सीन काहीतरी वेगळाच. अरे काय गुगल मॅप ना आज भरपूर चुकवतोय. Oh my god, oh my god, oh my. का आलं? आरामात भाई, आरामात घ्या ना, इथं वरतीच लाव ना, उतरू घ्या.
चले.
Here is the VersoliBeach. भावाची गाडी अडकली वाटतं. चल चल थांबू नको. हाय हाय, जरा लवकर आलोय पण जाऊ दे, ठीक आहे चालतंय. वर्सोली_बीच अलिबाग. आणि तिकडे ना सुकी मच्छी सुकवायला ठेवले, बोंबील आहेत बहुतेक, बोंबील आहेत असं मला वाटतंय. आणि सीगल्स.
गुगल मॅपच्या हिशोबाने आलो होतो, डायरेक्ट कोलीवाड्यात बाहेर पडलो मच्छी मार्केटमध्ये वर्सोलीच्या. आणि आमचे दोन पांडू. बोम. ही आमची शाईन आणि तिकडे आदित्यची रेडर. आणि हा वर्सोली बीचचा एक सुंदर असा नजारा. सनसेट भावांनो बघायला पाहिजे का आपण? मस्त आहे का?
मेरे शूज थोड़े इधर ही निकाले थे.
At Varsoli and I am here with Ashish Rajput. Actually आम्ही ना जरा चुकीच्या वाटेवरून बाहेर पडलोय. वर्सोलीचं जे सुक सुक्या मच्छीचं मार्केट आहे तिकडून आम्ही वर्सोली बीचवर बाहेर पडलो आणि यश मेन रोडने आतमध्ये गेलाय. सो आता आम्ही बीचवर अशी रायडिंग करत चाललो. तेरा देखो काला हो गया काला.
पी I link नहीं थी तो अकाउंट में पैसा नहीं हो पाया था.
अभी संतूर से तू ये कर, वो फेयर एंड लवली का अभी एडवर्टाइज कर.
हमारा ट्रांजेक्शन फेल हो गया तो उन्होंने देखो ध्यान में नहीं दिया था. उन्होंने बोले कि अब मैं
हाँ वाह भाई साहब, देखो अगर धूप से बचना है तो ये इस्तेमाल करियो.
काय करायचं निघायचं?
हाँ, वो फोन लगाया वो.
पण काय रे, चहा प्यायचं थांबायचं तर किती वेळ अजून थांबू शकतो थोडा वेळ.
नाही चहा ना भाई, थंडा पिऊया हाती आलो तर.
काहीतरी सोडा बिडा पाहिजे.
हा हा आईचा गो मला
तिथे तिथे सोडा चांगला भेटतो.
हाँ.
मग टा- टाकू गाडीवरती का थांबायचं इथे अजून?
त्यापेक्षा मी तर म्हणतो ते मी तर म्हणतो भाई स्प्राईट बीट घेऊया.